रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन 2 दिवसाच्या भारत दौऱ्यावर आलेले आहेत, पण त्यांच्या या दौऱ्यावर यायच्या अगोदरच रशियामध्ये त्यांचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी बोलल्या. ते म्हणाले की रशियासाठी चीन आणि भारत हे समान भागीदार आहेत आणि जसा त्यांच्यासाठी चीन हा अतिशय महत्त्वाचा आहे तसा भारत देखील अतिशय महत्त्वाचा आहे. भारताला रशियाबरोबर कितपत संबंध ठेवायचा आहे किंवा कितपत संबंध भारत ठेवू शकतो हे भारत ठरवणार आहे, कारण भारतावर पश्चिमी देशांचा दबाव देखील आहे. म्हणजे इथं थोडक्यात ते हे सांगायचा प्रयत्न करतायत की रशिया भारताबरोबर कुठल्याही प्रकारचे रिलेशन ठेवायला तयार आहे, फक्त भारतानं पश्चिमेकडच्या देशांच्या म्हणजे अमेरिका आणि युरोपच्या दबावाला बळी पडू नये अशी त्यांची अपेक्षा आहे. हे ते प्रेसिडेंट पुतीन यांच्या दौऱ्याच्या आदल्या दिवशी बोलले. दुसरी गोष्ट म्हणजे पुतीन यांच्या या दौऱ्याच्या बरोबर अगोदर एक दिवस रशियन पार्लमेंटनं म्हणजे ड्युमानं एक ॲग्रीमेंट जे भारत आणि रशियामध्ये फेब्रुवारीमध्येच झालं होतं ते ॲग्रीमेंट पास देखील करून टाकलं. म्हणजे तिथल्या पार्लमेंटनं पास केलं, अजून भारताच्या पार्लमेंटनं हे पास केलेलं नाही. म्हणजे त्यांनी तो बॉल देखील भारताच्या कोर्टात टाकलाय आणि हे दाखवलंय की रशिया भारताबरोबरची आपली मैत्री नेक्स्ट स्टेजला घेऊन जायला तयार आहे, फक्त भारत हे करायला तयार आहे का? कारण भारतावरती तुम्हाला माहिती आहे donald_trump यांचं भरपूर प्रेशर आहे. त्यामुळे भारत आणि रशिया यांच्यातली ही भेट, या दोन देशांच्यातला हा संबंध हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि ही पुतीन यांची व्हिजिट देखील या दोन देशांचे संबंध वाढवणारी ठरणार आहे. नक्की काय काय होणार आहे आणि भारताच्या दृष्टीने यात काय महत्त्व आहे हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन भारताच्या दौऱ्यावर आलेले आहेत आणि त्यांचा हा दौरा ऑलरेडी सुरू झालेला आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ते भारतात असतील. त्यांच्या या दौऱ्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये त्यांचं लक्ष असेल, अनेक विषय जे डिफेन्समध्ये, ऑइलमध्ये या गोष्टींच्या बाबतीत देखील बोललं जाईल. पण एक महत्त्वाचं ॲग्रीमेंट ज्याला रेलॉस असं म्हटलं जाते, त्या ॲग्रीमेंट ऑलरेडी मी म्हटलं तसं रशियन पार्लमेंटनं पास करून टाकलेलं आहे. या रेलॉस ॲग्रीमेंटमध्ये काय लिहिलंय आणि ते का महत्त्वाचं आहे, तर या रेलॉसचा अर्थ होतो reciprocal exchange of logistical support. तर रेलॉस म्हणजे काय, तर रेलॉसचा अर्थ होतो रशिया आणि भारत हे दोघे देश एकमेकांच्या बरोबर मिलिटरी एक्सरसाइजेस करताना किंवा इतर वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जसं की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आपल्या जे एअरफील्ड्स असतील, पोर्ट्स असतील, बंदरं असतील किंवा नेव्हल बेसेस असतील हे एकमेकांशी शेअर करतील, ज्यामुळे दोन्ही देशांना एकमेकांच्या देशामध्ये प्रेझेन्स मिळेल. अर्थात ही डील या ठिकाणी रशियाच्या अतिशय जास्त फायद्याची आहे, कारण रशियाला संपूर्ण जगावर आपला दबदबा ठेवायचा आहे आणि रशिया हा अनेक वेळा युद्धांमध्ये गुंतलेला असणारा देश आहे. असा भारत नेहमी युद्धांमध्ये गुंतलेला नसतो. त्यामुळं या ठिकाणी रशिया आणि भारताच्या या डीलचा भारताला फायदा असा होणार आहे की जेव्हा भारत आणि पाकिस्तान किंवा भारत आणि चीन अशा प्रकारची एखादी युद्धाची परिस्थिती उभी राहील त्यावेळी रशियाच्या एअरफील्ड्स ज्या जगभरातल्या अनेक देशांमध्ये आहेत त्या एअरफील्ड्स आपल्याला वापरायला मिळतील, काही नेव्हल बेसेस आहेत ते वापरायला मिळतील आणि इतर गोष्टी देखील रशिया आपल्याला एक डिफेन्स पार्टनर म्हणून शेअर करेल, जे आतापर्यंत आपण करत नव्हतो. अर्थात अशा प्रकारचा करार भारतानं अमेरिकेबरोबर केलेला आहे, पण तो इतका कॉम्प्रिहेन्सिव्ह नाही, म्हणजे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी समाविष्ट नाहीत. त्यामुळं पाकिस्तान हा अमेरिकेच्या दृष्टीनं एक अमेरिकेला कामाला येणारा देश आहे आणि म्हणून पाकिस्तानमध्ये तुम्हाला देखील माहिती आहे की नूर खान एअरबेस जिथं भारतानं हल्ला केला आणि भगदाड पाडलं, तो नूर खान एअरबेस अमेरिकाच वापरत होती, म्हणजे तो अमेरिकेला त्यांनी वापरायला दिला. अशा पद्धतीनं भारतानं आपले एअरबेसेस कुठल्याही देशाला आजपर्यंत वापरायला दिलेले आहेत. त्यामुळं रशियाला आपण हे नेहमी म्हणजे ऑल टाइम अशा प्रकारची सुविधा देणार नाही, पण काही सिच्युएशन्समध्ये जेव्हा जेव्हा रशियाला त्यांच्या मिलिटरी एअरक्राफ्टसाठी रिफ्युएलिंग करायचं असेल किंवा त्यांची काही जहाजं असतील ती भारताच्या बंदरामध्ये येतील, तेव्हा सर्व प्रकारची फॅसिलिटी त्यांना आपल्याला द्यावी लागेल आणि ती दिल्याचा दोन्ही देशांना फायदा होईल. यातला सर्वात महत्त्वाचा फायदा भारताला हा होणार आहे की भारताचा जो काही प्रेझेन्स आहे आता सध्या तो सगळा हिंदी महासागरात, अरबी महासागरात आणि बंगालच्या उपसागरात आहे. याच्याशिवाय भारताला जर उत्तरेकडे जायचं असेल, पॅसिफिक महासागरामध्ये जायचं असेल किंवा अगदी आर्क्टिकमध्ये जायचं असेल तर या दोन्ही ठिकाणी भारताला कुठलाही ॲक्सेस नाही, म्हणजे तिथंपर्यंत भारत पोहोचूच शकत नाही. पण आता या डीलमुळं जर भारताची जहाजं तिथंपर्यंत जात असतील, विमानं जात असतील, तर त्यावेळी देखील भारताला त्याची मदत होऊ शकते. मी म्हटलं तसं इथं फार मोठा रशियाला फायदा हा आहे की रशिया हा नेहमी कुठल्या ना कुठल्या युद्धात गुंतलेला असणारा देश आहे आणि रशिया हा थोडासा अग्रेसिव्ह देश असल्यामुळे रशियाला याचा नक्कीच फायदा होईल, कारण रशियाला भारताचे बरेचसे मिलिटरी एअरबेसेस वापरायला मिळतील. दुसरी गोष्ट, रशिया इथं आपल्याबरोबर हे करणार आहे, म्हणजे पुतीन यांच्या या व्हिजिटचा मुख्य उद्देश असा देखील आहे की भारतानं रशियाकडून sukhoi 57 ही विमानं विकत घ्यावीत, ज्याचा वापर भारताला या अगोदर देखील झालेला आहे आणि इथून पुढे देखील होऊ शकतो. याशिवाय S-400 जे आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या काळात अतिशय उपयोगी पडलं, कारण भारतानं जसं पाकिस्तानवरती प्रिसिजन अटॅक केले तसे पाकिस्ताननं भारतावर प्रिसिजन अटॅक केले नव्हते, त्यांनी सरळ सरळ भारतीय शहरांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला. हे सगळे हल्ले या S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमनं रोखून धरले, त्याचा भारताला अतिशय योग्य फायदा झाला. ही S-400ची डील आणखी पुढं व्हावी आणि मोठ्या प्रमाणावर भारताने S-400 किंवा पुढचं व्हर्जन S-500 विकत घ्यावं, हा देखील पुतीन यांचा प्रयत्न असणार आहे. याशिवाय पुतीन यांचा अजेंडा हा असेल की भारतानं रशियन ऑइल विकत घेतलं पाहिजे, कारण भारतानं रशियन ऑइल विकत घेऊ नये म्हणून donald_trump यांचा भारतावर अतिशय जास्त दबाव आहे. ते असं जाहीर देखील करतायत की भारत रशियाकडून तेल घेणं बंद करणार आहे. पण खरं तर रशियाकडून भारताला ज्या दरात तेल मिळते त्या दरात भारताला दुसऱ्या कुठल्याही देशाकडून तेल मिळणार नाही. त्यामुळे भारतासाठी हा फायदे का सौदा आहे आणि रशियासाठी देखील हा फायदे का सौदा आहे, कारण रशिया त्यांचं तेल जगातल्या अनेक देशांना विकू शकत नाही, कारण ते सगळे देश अमेरिकेच्या प्रभावात आहेत आणि अमेरिकेच्या धमकीला त्या देशांना घाबरावं लागतं. त्यामुळे रशिया देखील असा प्रयत्न करतोय की त्यांचं तेल सध्या चीन विकत घेतोय, त्यांचं तेल सध्या भारत विकत घेतोय, या दोन मोठ्या देशांनी त्यांचं तेल विकत घेतलं पाहिजे, अन्यथा रशियाकडं परकीय चलन किंवा पैसा येणार कसा जर या दोन्ही देशांनी तेल विकत घेतलं नाही तर. त्यामुळे रशिया देखील मोठ्या प्रमाणावर तेलासाठी भारतावर अवलंबून आहे, अर्थात ते एक्सपोर्टच्या दृष्टीनं. दुसरी एक गोष्ट आहे इथं म्हणजे जे पेस्कोव म्हणाले की रशियाच्या दृष्टीनं चीन आणि भारत हे दोघेही समान आहेत आणि ते असण्याचं कारण म्हणजे रशिया चीनवरती खूप मोठ्या प्रमाणावर सध्या अवलंबून आहे आणि त्यांना असं अवलंबित्व ठेवायचं नाही, अन्यथा चीन त्यांच्या या अवलंबून असण्याचा वापर करेल, कारण चीन कशा प्रकारचा देश आहे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं थोडक्यात हा मेसेज देत आहेत भारताला की भारत आणि चीन हे दोघे समान आहेत, त्यामुळे भारतानं देखील स्वतःला अपग्रेड करावं आणि चीनपेक्षा वरच्या स्थानावर घेऊन जावं रशियाबरोबरचे संबंध समोर ठेवता. पण खरोखर मग भारताला असं करता येईल काय? कारण भारताला हे सगळं वाटतं तितकं सोपं नाही. भारत हा नेहमी कुठल्याही एका ब्लॉकमध्ये न राहिलेला देश आहे. अगदी नेहरूंच्या काळात असो किंवा मोदींच्या काळात असो. नेहरूंच्या काळात त्याला वेगळा शब्द होता नॉन अलाइनमेंट, आता त्याला मल्टी अलाइनमेंट असं म्हणतो. पण काही जरी असलं तरी भारत कुठल्याही ब्लॉकमध्ये राहिलेला नाही, राहता येणार नाही. भारताला नेहमी रशियाबरोबर चांगले संबंध ठेवायचे आहेत आणि अमेरिकेबरोबर चांगले संबंध ठेवायचे आहेत, कारण अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे भारताचा अमेरिकेबरोबरचा व्यापार खूप मोठा आहे, तेवढा मोठा व्यापार आपला रशियाबरोबर नाही, कारण रशियामध्ये तेवढी मोठी इंडस्ट्री देखील नाही, रशियाची तेवढी लोकसंख्या नाही. अनेक प्रॉब्लेम्स आहेत रशियाच्या दृष्टीनं. त्यामुळे भारताला अमेरिकेबरोबरची जी अडलेली ट्रेड डील आहे ती पूर्ण करावी लागेल. ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं देखील पावलं टाकावी लागतील. त्याच्यानंतर अमेरिकेबरोबरचे व्यापारात जी तूट सध्या निर्माण होते आहे ती तूट देखील कमी करावी लागेल. या सगळ्या गोष्टी बघता भारताला एक कसरत करावी लागणार आहे, दोन्हीकडं पाय ठेवून चालावं लागणार आहे, रशिया आणि अमेरिका, आणि दोघांनाही सांभाळून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं रशियाची जरी अपेक्षा असली की भारतानं आपल्याला अपग्रेड करावं आणि चीनच्या लेवलवरती आणावं, चीन आता अमेरिकेबरोबर सहजपणे युद्ध पुकारू शकतो. एक प्रकारचं युद्ध म्हणजे ट्रेड वॉर पुकारू शकतो. तसं युद्ध किंवा ट्रेड वॉर भारत अमेरिकेबरोबर पुकारू शकत नाही, उघडपणे तरी पुकारू शकत नाही. आपण आता सुद्धा रशियन ऑइल विकत घेतोय हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. भारतानं फॉल्स फ्लॅग ऑपरेशन्स करून हे तेल विकत घेतलेलं आहे, हे देखील आता काही मीडियामध्ये रिपोर्टमध्ये आलेलं आहे. त्यामुळं भारताला एक बॅलन्सिंग ॲक्ट इथं देखील करावं लागेल. पुतीन यांची ही व्हिजिट असली तरी येणाऱ्या काळात मला असं वाटतंय की पुढच्या वर्षीच्या पहिल्या 3 माहीमध्ये अमेरिकेचे प्रेसिडेंट donald_trump यांची देखील भारतात एखादी व्हिजिट होऊ शकते, कारण अमेरिकेच्या दृष्टीने देखील भारताचं जे महत्त्व आहे, स्ट्रॅटेजिक महत्त्व आहे, ते अमेरिकेला गमवून चालणार नाही. ट्रम्प देखील या अगोदर स्वतः बोललेले आहेत की भारताला गमावणं हे अमेरिकेला परवडणार नाही. अमेरिकेतले अनेक महत्त्वाचे लोक ट्रम्प यांना हेच नेहमी सांगत असतात. त्यामुळे भारताला बॅलन्सिंग ॲक्ट करावे लागेल, तसाच तो अमेरिकेला देखील करावा लागेल. यामध्ये काय काय समोर येतं पुढं त्याच्यावर आपलं लक्ष राहिलंच. तूर्तास इथंच थांबूया. पण पुतीन यांची ही व्हिजिट भारतासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि भारताचं स्थान जगातल्या महत्त्वाच्या 4-5 देशांच्या मध्ये निर्माण करणारी किंवा उन्नत करणारी ही व्हिजिट आहे असं आपण म्हणू शकतो. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.